Metro तीन या भूमिगत मेट्रोचा पहिला टप्पा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. भूमिगत मेट्रोमुळे मुंबईकरांचा प्रवास आणखीन वेगवान होणार आहे. मुंबईतली पहिली भूमिगत मेट्रो प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असून मुंबईकरांना परदेशातील मेट्रो प्रवासाची अनुभूती येणार आहे. लोकशाही मराठीच्या प्रेक्षकांकरता भुयारी मेट्रोची ही खास सफर.
मुंबईकरांचा प्रवास वेगवान करण्यासाठी मुंबई मेट्रो तीनची आखणी करण्यात आली होती. खरं तर बहुप्रतीक्षित ही मेट्रो आहे. गेल्या सहा ते सात वर्षांपासून याचं मेट्रोचं काम सुरू होतं. काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पहिल्या फेजमध्ये बांद्रा ते J V L R R A अशी ही पहिली मेट्रो जी पहिल्या फेजमध्ये धावणार आहे. दहा स्टेशन हे या पहिल्या फेजमध्ये असणार आहे आणि आपण आता J V L R R A येथे आहोत. मुंबईतील मेट्रो तीन ही बहुप्रतीक्षित मेट्रो आहे. खरं तर लवकरच ही मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. मी सध्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथील या मेट्रोच्या स्थानकामध्ये आहे. आपण जर बघितलं तर मी सध्या आता उभा आहे ते म्हणजे सहा मजले खालती उभा आहे, शंभर फूट खाली उभा आहे आणि शंभर फूट खाली आपण बघतोय मेट्रोची ट्रॅक आहे. टनल जो महत्त्वाचा आहे या टनलमध्ये मी आहे आणि या ठिकाणी बघितलं तर मेट्रो सुद्धा या ठिकाणी आपल्याला उभं असल्याचे पाहायला मिळते आणि मेट्रो आणि प्लॅटफॉर्ममध्ये ही सुरक्षा भिंत आहे जी खरं तर आपण इतर मेट्रोमध्ये जर बघितली तर एक मेट्रो टू मध्ये जी अर्धी आहे, मात्र या ठिकाणी आपण बघितलं संपूर्ण भिंत ही अशी लावण्यात आलेली आहे जेणेकरून कोणीही या मेट्रो ट्रॅकवरती जाऊ नये या दृष्टीने खरं तर सर्व खबरदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. अत्यंत सुसज्ज असं हे मेट्रो स्टेशन आहे आणि या मेट्रो स्टेशनवरती प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर दिशादर्शक बोर्ड सुद्धा लावण्यात आले आहे. लिफ्टचा असेल या ठिकाणी लिफ्टच्या आजूबाजूला सी सी टी व्हीचं असेल, इतर जे काही असतील या ठिकाणी आपण जर बघितलं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स असं नाव सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि बाजूलाच याच्या जे मेट्रो स्टेशन आहेत, एकूण खरं तर ही तेहतीस किलोमीटरची मेट्रो आहे. तेहतीस किलोमीटर दरम्यान कोणकोणत्या स्थानकांवरती ही मेट्रो धावणार आहे, थांबणार आहे या संदर्भातील प्रत्येक स्टेशनचं नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पहिल्या फेजमध्ये एकूण दहा स्टेशनवरती ही मेट्रो थांबणार आहे. ही जी मेट्रो आहे ती बी के सी पासून ते आरे कॉलनीपर्यंत ही जाणार आहे. J V L R A J V L R पर्यंत दहा जी स्थानकं आहेत या दरम्यान पहिला टप्पा हा सुरू होतोय. या टप्प्यामध्ये एकूण दहा स्थानकं येतात आणि या दहा स्थानकांमधील जी नऊ स्थानकं आहेत ती भूमिगत आहेत आणि जे आरेचं स्थानक आहे ते एलिव्हेटेड आहे. त्यामुळे एकूणच अशी सुसज्ज हा मेट्रो आहे. एकूण पहिल्या माळ्यावरून जर आपण खाली आलो तर खालती त्या ठिकाणी तिकीट काउंटर सुद्धा आहेत. मोठ्या प्रमाणात जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिकीट वेंडिंग मशीन सुद्धा लावण्यात आलेले आहेत, जे स्वतः आपण त्या ठिकाणी तिकीट काढू शकतो. स्वयंचलित जिने आहेत, जिन्याच्या बाजूला स्टेअरकेस सुद्धा आहेत, पायऱ्या सुद्धा आहेत. त्यामुळे एकूण सर्व प्रकारची काळजी प्रवाशांची या मेट्रो तीन मध्ये घेण्यात आलेली आहे. ज्या गोष्टी मेट्रो दोन आणि मेट्रो एक मध्ये नाहीत त्या गोष्टी मेट्रो तीन मध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात. सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर असेल, सेफ्टीच्या सर्व जे काही उपकरणं असतील ती सुद्धा ठिकठिकाणी लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी मुंबईतली संपूर्णतः भूमिगत असणारी Mumbai metro line three, Mumbai metro line तीन ही जी हा जो मेट्रो मार्ग आहे त्याच्या फेज वनचं म्हणजे आरेपासून ते बी के सीपर्यंत साधारण साडेबारा किलोमीटर लांबीची ही मार्गिका आहे, ज्याच्यात दहा स्टेशन्स आहेत. त्याची सुरुवात लवकरच म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात करण्याचं नियोजन आहे.
तर आपण आहोत मुंबई मेट्रो तीन मध्ये. एक्वा लाईन मेट्रो अशी ही सुसज्ज मेट्रो आहे. खरं तर सहा डब्यांची मेट्रो मुंबई मेट्रो तीन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अनेक आपण बघतोय दिशादर्शक आहेत. या ठिकाणी सुसज्ज अशी मेट्रो आहे. बसण्याच्या आसन व्यवस्था बघितलं तर पहिल्या मेट्रोपेक्षा वेगळी आसन व्यवस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि एकूणच या मेट्रोमध्ये सगळीकडे दिशादर्शक पाहायला मिळते. आपल्याकडे एक स्क्रीन सुद्धा पाहायला मिळते ज्यावरती पुढचं स्टेशन नक्की कोणतं आहे या संदर्भातली माहिती देण्यात येते. तर या ठिकाणी जी मेट्रो दरवाजा आहे या दरवाजाच्या बरोबर वरती आपण बघितलं तर आणखी एक स्क्रीन आहे, कोणत्या ठिकाणी मेट्रो पोहोचलेली आहे, पुढचं स्थानक कोणतं आहे या संदर्भातली माहिती या मेट्रो तीन मध्ये पाहायला मिळते. पहिल्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर बी के सी ते आरे अशी ही मेट्रो स्टेशन असणारे दहा स्थानकं एकूण आहेत. आणि या दरम्यान खरं तर जो प्रवास आहे तो गारेगार प्रवास हा मुंबईकरांना अनुभवायला मिळणार आहे. आपण आता आरे स्टेशनवरती आहोत. आरे स्टेशन जे आहे जे एलिव्हेटेड स्टेशन आहे, म्हणजे ते भूमिगत स्टेशन नाही आहे, तर ते जमिनीवर असलेलं स्टेशन आहे. एकूण जी मेट्रो बांद्रा असेल किंवा सिप्झ असेल किंवा कफ परेड असेल, इथून जी येते ती या आरे येथे थांबते आणि आरे येथेच हे कारशेड आहे. माझ्या मागेच आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जागा जी आहे ती कारशेडनी व्यापलेली आहे. आणि एकूणच या ठिकाणी सुद्धा आपण दिशादर्शक जो बोर्ड आहे तो जर बघितला तर एकदम ठळक अक्षरामध्ये दिसेल असं या ठिकाणी आहे. सहा डब्यांची मेट्रो खरं तर आहे. फार मोठी मेट्रो मुंबईमध्ये पहिल्यांदा सहा डब्यांचा प्रयत्न हा मेट्रोचा आहे. आतापर्यंत जे मेट्रोचे डबे आहेत ते तीन डब्यांचे आहेत. काही ठिकाणी या ठिकाणी आपण बघतोय ह्या मेट्रोचे डबे वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी होणार आहे. मात्र एकूणच आसन व्यवस्थेकडे पुन्हा आपण येऊया. ही आसन व्यवस्था जर बघितलं तर एक माणूस आरामशीर बसेल अशी ही आसन व्यवस्था आहे आणि एका याच्यामध्ये आपण एका आसन व्यवस्थेच्या लाईनमध्ये बघितलं तर आठ खुर्च्या आहेत एकूण. दुसऱ्या बाजूला सुद्धा त्या ठिकाणी काही जागा रिकामी ही दुसऱ्या मेट्रोमध्ये आपल्याला सामान्य मेट्रो ज्या आहेत एक आणि दोन मध्ये पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी बघितलं तर मोठी मेट्रो आहे आणि अपंगांसाठी सुद्धा या मेट्रोमध्ये विचार करण्यात आलेला आहे. अपंगांची एक व्हीलचेअर सुद्धा या ठिकाणी बसू शकते एवढी जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि इथे सुद्धा लिहिलेलं सुद्धा आहे, मेन्शन सुद्धा केलेलं आहे की वाहक खुर्चीची ही जागा असेल. तसेच एमर्जन्सीसाठी या ठिकाणी बटन्स सुद्धा अवेलेबल करण्यात आलेले आहेत. बटन दाबून तुम्ही मेट्रो सुद्धा थांबवू शकता. मात्र इतर कोणत्याही कारणासाठी जर मेट्रो थांबवली तर तुम्हाला नक्कीच दंड बसू शकतो, कारण या ठिकाणी आपल्याला तसं एक मेन्शन माहिती आहे जे देण्यात आलेली आहे. एकूणच मेट्रोचे दरवाजे जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरक्षेचा विचार केलेला आहे. ज्याप्रमाणे इतर मेट्रो म्हणजे भूमिगत मेट्रोमध्ये आपण जर बघितलं दरवाजे जे आहेत त्याच्या मागची ही सुरक्षा भिंत जी आहे ती वरती वरच्या भिंतीपर्यंत टच ठेवण्यात आलेली होती. मात्र ही जी भिंत आहे ही मेट्रोच्या जवळपास अर्धीच ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे मेट्रोचे स्थानक आहे, आरेचं जे स्थानक आहे ते जमिनीवर असल्यामुळे कुठेतरी याचा जास्त विचार केला नसावा असं एकंदरीत वाटतंय. मात्र एकूणच या ठिकाणी जे कफ परेड ते आरे आणि आरे ते कफ परेड अशी ही मेट्रो धावणार आहे. एकूण पहिल्या टप्प्यामध्ये दहा स्थानकं आहेत आणि दहा स्थानकांसंदर्भातील माहिती सुद्धा या ठिकाणी बोर्डवरती देताना हे मेट्रो तीन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच दिवसांमध्ये मेट्रो तीनचं लोकार्पण होणार आहे, अनावरण होणार आहे आणि हे मेट्रो तीन आहे जी मुंबईकरांच्या सेवेत दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते.
गेली चार वर्ष आता आमची टनेल तयार आहे. त्या टनेलमध्ये पाऊस जास्त झाला म्हणून कुठे पाणी येत नाही, कारण टनेल कन्स्ट्रक्शनच अशा पद्धतीने केलं जातं की it's a water proof or water resistant body I would say. त्यामुळं ह्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शनमुळे त्यात म्हणजे पावसामुळे टनेलमध्ये पाणी येत असं होत नाही. आणि त्याच्या ज्या एंट्री एक्झिट्स आहेत, पाणी जाण्याची शक्यता ही एंट्री एक्झिट्समधून असते. ती एंट्री एक्झिट्स आपण मागच्या शंभर वर्षाचा पावसाचा जे लेवल्स घेऊन त्यातली जी हायेस्ट फ्लड लेवल आहे ती विचारात घेऊन या एंट्री एक्झिट्स बनवलेल्या आहेत. त्यामुळे ड्युरिंग कन्स्ट्रक्शन जेव्हा अजून काही ओपन असतात एरिया त्यावेळेला त्याच्यामध्ये पावसाचं पाणी जातं, पण अदरवाईज हे पूर्ण झाल्यानंतर कुठेही पाणी आतमध्ये जात नाही. दुसरं, थोडंफार जे पाणी जातं, जे व्हेंटिलेशन शाफ्ट्स असतात किंवा लोकंसुद्धा पावसामध्ये येण्या जाण्यातून छत्र्या असतात त्याच्यातून पाणी आत जातं, किंवा रॉकमध्ये सुद्धा काही थोडंफार पाणी असतं जेव्हा आपण करतो ते येतं, तेव्हा त्याच्यासाठी निचरा करण्याची पूर्ण व्यवस्था टनेलमध्ये असते. त्याच्यासाठी वॉटर चॅनल्स असतात, एक ऑलरेडी पंपिंगची अरेंजमेंट असते आणि ह्या सगळ्या स्टेट स्टँडर्ड प्रोसेस आहेत ज्या वर्ल्ड वाईड वापरल्या जातात त्या आपण करतो. इनफॅक्ट खूप जास्त पाऊस झाला तर उलट ही एक त्याच्यातून म्हणजे ती न बंद पडणारी अशा प्रकारची मेट अंडरग्राऊंड मेट्रो राहील. एलिव्हेटेड मेट्रोचं होतंच तसं, पण अंडरग्राऊंड पण तशीच राहील.
ॲक्वालाईन मेट्रो तीनच्या फेज वन मधील आरे रोडमधील स्टेशनवरती आपण आहोत. आरे रोड जे व्ही एल आर हे स्टेशन आहे. हे स्टेशनची एंट्री आहे. आपण जर उजव्या हाताला बघितलं तर ही एंट्री लागते, या ठिकाणी चेकिंग वगैरे, आणि डाव्या हाताला स्टेअरकेस आहे जी वरती जाण्यासाठी, टॅरेसला जाण्यासाठी रस्ता जातो. आता दुसरीकडे आपण बघितलं तर या ठिकाणी तिकीट काउंटर आहे, अतिशय सुसज्ज असा आणि मोठा तिकीट काउंटर या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचे विंडोज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, कारण गर्दी जर झाली तर गर्दी मॅनेज करता यावी यासाठी सर्व उपाययोजना या पहिल्यांदाच करण्यात आलेल्या आहेत. आणि एकूण या ठिकाणी जर पाहिलं तर सिक्युरिटी काउंटर लागतो, जिथे आपण सामान वगैरे चेक करूनच आतमध्ये सोडलं जातो, तो हा सर्व पट्टा आहे काउंटर. आणि त्यानंतर पुढे गेल्यावरती आपल्याला लागतो तो म्हणजे मेट्रोचा मार्ग, जिथे मेट्रो उभी राहते तो मेट्रो स्टेशन हे आणि मेट्रो ट्रॅक आहे. इथून आपण जर पाहिलं तर चार वेळ चार जण जातील अशी एंट्री ठेवण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये अंतर आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आल्यानंतर सर्व सुविधा या ठिकाणी मेट्रो तीन मध्ये या आरे रोड इथे ज्या सुविधा आहेत त्या संदर्भातली माहिती मिळते. इथे वरती जर बघितलं तर दिशादर्शक फलक सुद्धा या ठिकाणी सर्व मोठ्या प्रमाणात आहेत. अनेक फलक ज्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. एकूण या ठिकाणचे वॉशरूम्स असतील, फायर एक्सटिंग्विशर असेल, हे सर्व प्रकारची माहिती आहे ती वरती दिशादर्शक ते आपल्याला पाहायला मिळते. सध्या जे आरे रोड येथील जे आरेचं मेट्रो कारशेड आहे त्या कारशेडचा हा सर्व भाग आहे, ज्या ठिकाणी सर्व मेट्रोज आहेत आहेत मात्र या ठिकाणी सुद्धा मेट्रो तीनच्या जे मेट्रोची जे डागडुजी ते सुद्धा या ठिकाणी, आणि ही मेट्रो तीनचं जी मेट्रो ट्रॅक सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मगाशी आपण या ठिकाणी मेट्रो बघितली होती, मेट्रोवरनं सुद्धा काही आढावा घेण्यात आला होता. तर दुसरीकडे हा एलिव्हेटेड हा मेट्रो स्टेशन आहे, खाली भूमिगत मेट्रो स्टेशन नाहीये. मेट्रो तीन मध्ये जे सर्व स्टेशन्स आहेत, एकूण अठ्ठावीस आहेत, त्यापैकी सत्तावीस स्टेशन्स हे भूमिगत आहेत आणि त्यातील हे जे एक स्टेशन आहे आरे रोडचं हे एलिव्हेटेड आहे. त्यामुळे या ठिकाणी लिफ्ट सुद्धा आपण बघतोय, खाली जाण्यासाठी सुद्धा लिफ्ट आहे आणि या ठिकाणी हे मेट्रोची ट्रॅक आपल्याला पाहायला मिळते. याच ठिकाणी जी आरे रोड येथील जी मेट्रो आहे ती थांबते आणि ट्रॅक्समधलं अंतर जर बघितलं तर ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टन्स मेंटेन केलेलं आहे. आणि जी मेट्रो आहे ती खरं तर मोठी मेट्रो आहे, ही मुंबईमधील पहिल्यांदाच धावणारी ही मोठी मेट्रो आहे. आणि या मेट्रोने प्रवास आहे अतिशय जलद गतीने होतोय, कारण पहिल्या टप्प्यामध्ये जी मेट्रो धावणार आहे ती दहा स्टेशन्सवरती धावणार आहे. एकूण अठ्ठावीस स्टेशन आहेत, त्यामध्ये दहा स्टेशन जे बारा ते तेरा किलोमीटरचे आहेत, त्यामुळे दहा स्टेशनचं अंतर कापण्यासाठी मुंबईकरांना अवघे दहा मिनिटं लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर आरे जे व्ही एल आर येथून जर बसत असाल तर पुढच्या पाच मिनिटांमध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज विमानतळापाशी पोहोचाल आणि तिथून पुढे जाण्यासाठी दहा मिनिटांपुढे बँड्रा लागतं. एकूण वीस मिनिटांमध्ये आरे येथील जो माणूस आहे, जेव्हा प्रवासी आहे, तो वीस मिनिटांमध्ये मुंबईत दाखल होतो. एवढ्या जलद गतीने प्रवास हा मुंबईकरांचा होणार आहे. ॲक्वा लाईन आहे, त्यामुळे एकूण खालून जी शंभर फूट खाली गेल्यानंतर ही मेट्रोची ट्रॅक आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे आरे रोड आहे जे एलिव्हेटेड असल्यामुळे इथे जमिनीवरती हे मेट्रो स्टेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण मेट्रोचा आढावा हा घेण्यात आलेला आहे आणि मेट्रोमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत या संदर्भातील सुद्धा माहिती ही अचूक देण्यात आलेली आहे. मेट्रो तीन मध्ये अग्निसुरक्षा यंत्रणेवरती खास भर देण्यात आलेला आहे आणि सुसज्ज अशी यंत्रणा सुद्धा पाहायला मिळते. एकूण जर मेट्रो तीनच्या या आरे जेव्हीएलआर स्टेशनवरती बघितलं तर आपण जी फायर एक्सटिंग्विशर आहे त्याची या ठिकाणी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पुश बटन सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही आपत्कालीन व्यवस्थामध्ये असेल, कोणतीही सिच्युएशन आली असेल, आगी संदर्भातील सिच्युएशन असेल, या संदर्भात खरं तर इथे माहिती देण्यात आलेली आहे. दोन बाटले सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. एकूणच सुसज्ज यंत्रणा आपण या ठिकाणी जर बघितली तर अलार्म सुद्धा आहे. जर आग लागली किंवा धूर होत असेल तर या ठिकाणी हा अलार्म वाजतो आणि एकूण सूचना आहे ती सर्वांनाच मिळते. या ठिकाणी फायरसाठी आपण बघतोय वेगळा करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये फायरचे सर्व पाईप्स वगैरे असतील, पाण्याचे पाईप्स असतील, हे सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यामुळे मेट्रो स्टेशनवरती किंवा मेट्रो स्टेशन भूमिगत जे आहे, मेट्रो लाईन जिथे आहे तिथे सुद्धा अशाच प्रकारची यंत्रणा ही आपल्याला पाहायला मिळते. एकूणच मेट्रो मेट्रो तीनच्या या सर्व संपूर्ण स्टेशनमध्ये या संदर्भात काळजी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आणखी आणखी ठिकाणी बघतोय प्रत्येक दरवाजाच्या मागे जर आपण बघितलं तर या ठिकाणी दोन बाटले हे फायर एक्सटिंग्विशर त्या त्याचे ठेवण्यात आलेले आहेत. तसंच त्याचा वापर कसा करावा या संदर्भातील सुद्धा माहिती त्या बाटल्यांच्या शेजारी असलेल्या स्टिकरवरती दिल्यात असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते.
बी के सीपासून कफ परेडपर्यंतचा जो दुसरा टप्पा आहे तो खूप मोठा उरलेला सगळ्या जवळजवळ बावीस किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि उर्वरित सगळं स्टे सर्व स्टेशन्स तिथे आहेत. तो मार्च ते एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये पॅकेज चार आणि पॅकेज एक ह्याचं का ह्यांच्यामधली जवळजवळ सहा सात स्टेशन्स आहेत ती पूर्णच झालेली आहेत. तथापि पॅकेज दोन आणि तीनमधली काही स्टेशन जसं वरळी नाका स्टेशन आहे, गिरगाव स्टेशन आहे, ही थोडी चॅलेंजिंग आहेत, कारण तिथे काम करणं करण्यामध्ये लोकेशनल चॅलेंजेस खूप जास्त होते. त्यामुळे ती स्टेशन त्या स्टेशनची कामं इतरांपेक्षा थोडी मागं होती. ती आता रॅपअप करण्याचं काम चाललं आहे. ती जर कामं आम्ही डिसेंबरपर्यंत पूर्ण करू शकलो तर संपूर्ण सेक्शन मार्च ते एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ओपन करण्यात येईल.
आरे येथे कारशेड सुद्धा आहे, त्यामुळे अनेक मेट्रोज या ठिकाणी कारशेडमध्ये सुद्धा दाखल होणार आहेत. या पुढे जाणारे जे मेट्रोचे मार्ग आहेत ते सुद्धा या आरे जेव्हीएलआर स्टेशनला जोडण्यात येणार आहेत. त्यामुळे भविष्यात मुंबईकरांचा प्रवास हा वेगवान आणि गारेगार करण्यासाठी Mumbai Metro M M R C असेल किंवा एकूण एम एम आर डी असेल, राज्य सरकार असेल, हे प्रयत्न करताना दिसतात आणि याचा प्रयत्नांचं चीज हे कुठेतरी आता झालेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निकेश मोरे सह स्वप्नील जाधव, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.